नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidharbha raj 358.
आपण पाहतात Vidharbha raj 358 news, मी प्रभुदास शिंगळे. आज आपण आलेलो आहोत कॅप्टन अभिजित अडसूळ यांच्या कार्यालयात. काही निवडक त्यांच्या कार्यकर्त्यांशी आपण सहज चर्चा करणार आहोत. काल खल्लार येथे युवा स्वाभिमान पार्टीच्या कार्यक्रमात काहीतरी राडा झाला अशी चर्चा आहे आणि प्रकरणाला एक वेगळंच स्वरूप देण्यात येत आहे अशी सुद्धा बतावणी केल्या जात आहे. तेव्हा काही कार्यकर्त्यांशी आपण सहज चर्चा करणार आहोत. गोपालदादा, मला सांगा, काल जो खल्लार राडा झाला कुणी घडवला असेल, काय वाटते?
सगळ्यांना नमस्कार. आज हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती. त्यानिमित्तानं सर्व मतदारसंघातील आमचे पदाधिकारी, हितचिंतक आणि सर्व मतदात्यांना मी त्यांच्या या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. हे बघा, या दर्यापूर मतदारसंघात मी स्वतः वैयक्तिक आणि तुम्ही पण सगळेजण गेल्या 40 वर्षापासून सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात आपण काम करतो. हा मतदारसंघ भाऊसाहेब पंजाबराव देशमुख असतील, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असतील आणि गाडगेबाबांचा विचारांचा वारसा या मतदारसंघाला लागलेला आहे. आजपर्यंत गेल्या 40 वर्षाच्या सामाजिक राजकीय कार्यकाळामध्ये हिंदू, मुस्लिम, बौद्ध असा कुठलाही वाद या मतदारसंघानं पाहिला नाही. या मतदारसंघामध्ये अनेक निवडणुका झाल्या, सहकारातल्या निवडणुका झाल्या. सहकारातली ज्येष्ठ मंडळी होती, स्वर्गीय बाबूरावजी गणोरकर असतील, हरिभाऊजी बारबदे असतील, स्वर्गीय गुणवंतराव साबळे असतील, यांनी सहकाराचाही वारसा मोठ्या प्रमाणात या मतदारसंघामध्ये चालवला. परंतु अशा पद्धतीनं कुठल्याही निवडणुकीमध्ये गैरप्रकार कृत्य झालेलं दिसत नाही आजपर्यंत 40 वर्षात. या मतदारसंघामध्ये सौ नवनीतताई राणा ह्या स्वतः भाजपच्या कार्यकर्त्या म्हणून घेतात, प्रत्येक चॅनलवर भाजपच्या कार्यकर्त्या म्हणून बोलतात. परंतु या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या महायुतीमध्ये कॅप्टन अभिजितजी अडसूळ हे महायुतीचे उमेदवार आहेत, हे सर्वश्रुत आहेत. त्या महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ न येता आपल्या घरचा जो पक्ष स्थापन केलेला आहे त्या घरच्या पक्षाच्या एका अपक्ष युवा स्वाभिमानीवर केलेला बंडखोर उमेदवाराच्या प्रचारार्थ ते रॅली घेऊन आले आहेत, प्रचार करत आहेत. त्यांनाही थोडंसं समजायला पाहिजे की आपण भाजपचं म्हणून घेतो, जनता एवढी दूधखुळी राहिली नाही आता. त्यांना सगळ्यांना हे समजून चुकलेलं आहे की हे लोक नौटंकीबाज आहेत, यांनी स्वतःच हा राडा घडवून आणलेला आहे. बुंदिले साहेबाचा तो विषयच नाही इथं निवडून येण्याचा. आणि त्यांच्या जे पती आहेत रविभाऊ राणा हे बडनेऱ्यामध्ये निवडणूक लढवत आहेत, तिथेही त्यांची परिस्थिती काय आहे हे सगळ्या जनतेला माहीत आहे. म्हणून त्यांनी कुठलं तरी हे गैरकृत्य या मतदारसंघात
म्हणजे एकंदरीत मताचं ध्रुवीकरण व्हावं म्हणून केलेला हा राडा आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
निश्चितच निश्चितच माझा जेवढा आपल्या हिंदू बांधवावर विश्वास आहे तेवढाच मुस्लिम बौद्ध बांधवावर विश्वास आहे. गेल्या 40 वर्षात कुठलंच गैरकृत्य निवडणुकीच्या कार्यकाळामध्ये घडलेलं नाही, हे मीच नाही, तुम्ही पत्रकार म्हणून जाणतात. यांनी हे स्वतः घडवून आणलेलं कृत्य आहे की काहीतरी सहानुभूती आपल्या पदरात पडेल आणि आपल्या दोन्ही काही सीटा ज्या उभ्या केलेल्या आहेत त्यांना या सीटचा विषयच नाही. या सीटचा तर सर्वश्रुत आहे की फलक दिसून राहिले आहेत की ज्यांनी मला पाडलं तुम्ही त्यांना पाडा. यांना बुंदिले साहेबांना निवडून आणायचं नाही आहे, यांना अडसुळांना पाळायचं आहे, त्याच्यासाठी बुंदिले साहेबांना यांनी उभं केलं आहे.
केवळ पराभवाचा बदला घ्यावा म्हणून हा षडयंत्र आहे.
बस बस आजपर्यंत यांचं जे राजकारण आहे जिल्हाभरातलं हे सगळ्यांना सर्वांना दिसते आहे की आपल्याला अडसुळांना पाळायचं आहे म्हणून बुंदिले साहेबांना यांनी उभं केलेलं आहे. आणि बडनेऱ्यामध्ये आपण कसं जिंकून येऊ त्यासाठी कुठून काय प्लॅन तयार करायचा आहे म्हणून हे सगळे नौटंकी चालली आहे. आणि तुमच्या माध्यमातून मला सर्व दर्यापूर विधानसभाच नाही तर जिल्ह्यातील सर्व जाती धर्माच्या लोकांना हा निरोप द्यायचा आहे की तुम्ही कुठलेही गैरकृत्य करू नका, या अपप्रचाराला बळी पडू नका, शांततेनं राहा, शांततेत मतदान करा, आपला लोकप्रतिनिधी निवडा. हे तुमच्या माध्यमातून सर्व जाती धर्माच्या लोकांना मी आवाहन करतोय.
तर मला सांगा, मुस्लिम बांधव असतील, मुस्लिम बांधव पण तुमच्यासोबत आम्हाला बरेच प्रमाणात दिसत आहेत आणि काही बुद्धिस्ट पण आम्ही तुमच्याबरोबर आलो तेव्हा आम्हाला चांगले सक्रिय कार्यकर्ते म्हणून दिसत आहेत. मुस्लिम समाजाला असेल किंवा मग बुद्धिस्ट समाजाला असेल, काहीतरी एक वेगळं वळण द्यावं किंवा त्यांना बदनाम करावं असा जर उद्देश त्यांचा असेल असं तुम्हाला वाटते का?
हे बघा, भारतीय जनता पक्षाचे हे जे विचार आहेत, शिवसेनेचे विचार आहेत, हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी दिलेला हा विचाराचा वारसा आहे. तुम्ही आम्ही हे सगळ्यांनी पाहिलं आहे की आपल्या दर्यापूर सारख्या ठिकाणी आपल्या हिंदू धर्माचं असूनही आपण अब्दुल कदीर यांच्या रूपानं नगराध्यक्षपद सुद्धा मुस्लिम समाजाला दिलं होतं. त्यामध्ये जाती धर्म कुठलाच येत नाही. जो माणूस खऱ्या सच्चा समाजकारणात आहे, राजकारणात आहे, त्याला जात विचारल्या जात नाही. यांनी हा व्यवसाय तयार केलेला आहे, जाती धर्मात तेळ लावून आपली पोळी कशी भाजावी यासाठी यांनी हे बरोबर प्लॅनिंग करून हा जो कालचा कार्यक्रम आहे हा केलेला आहे. आणि पोलीस प्रशासन असेल, निवडणूक प्रशासन असेल, यांच्यावर प्रेशर आणून गुन्हे दाखल करण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. मी तर हे म्हणतो की कोणावरच गुन्हे दाखल करण्याची गरज नाही आहे, कोणालाच टार्गेट करण्याची गरज नाही आहे. याच्यात पूर्ण यांनाच अटक करायला पाहिजे की तुम्ही महायुतीच्या प्रचाराला आला होतात का, तुम्ही कोणाच्या प्रचाराला आला होता, यांनाच प्रश्न करून उलट यांनाच अटक करायला पाहिजे, असं माझं स्वतःचं मत आहे.
तर हे होते गोपालदादा चंदन, बीजेपीचे कार्यकर्ते. यांचं असं मत आहे की हा हेतुपुरस्सर घडवलेला राडा आहे, तेव्हा मतदारसंघातील मतदारांनी शांतता पाळावी आणि शांततेत आपला उमेदवार विचारपूर्वक निवडावा असे यांचं मत आहे. बघूया, आपण पाहत राहा Vidharbha raj 358 न्यूज. मी प्रभुदास शिंदे.